खरीप हंगाम 2025-26चा आज तागायत शेतकऱ्यांना विमा मिळालेला नाही. लातूर जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन दिलेलं आहे. लातूर जिल्ह्यामध्ये ह्या 2025-26मध्ये अतिवृष्टी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं हातातोंडाशी आलेलं पीक वाहून गेलेलं आहे. पण विमा कंपन्या आज तागायत शेतकऱ्याला कुठलंही आश्वासन कुणीही दिलेलं नाही आणि विमा मिळाला नाही. शेतकऱ्यांनी 2 वर्षापासून विहिरी आणि गाईचे गोठे बांधलेले आहेत. त्या गाईचे गोठेचे आणि विहिरीचे कुशलचे अकुशलचे पैसे अजून सरकारनं दिलेले नाहीत. रोजगार हमीचे कामं मस्टर अजून चालू केलेले नाहीत. माननीय कलेक्टर मॅडमला आम्ही निवेदन दिलेलं आहे. आज 15 दिवसापासून जर विमा नाही मिळाला आणि मस्टर नाही चालू केले तर स्वाभिमानी शेतकरी संघटना लातूर जिल्ह्याच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.
शासनानं आश्वासन दिलं आहे 100% अनुदान देऊत आणि शेतकऱ्याचं पूर्ण अतोनात नुकसान झालं आहे. याची शासनाला दखल नाही, कुणाला दखल नाही. ह्याची दखल शासनाने घ्यावे, नाहीतर स्वाभिमानी संघटना, शेतकरी संघटना ह्या 15 दिवसामध्ये तुम्ही विम्याची रक्कम आणि पडझड झालेल्या घराची, गोठ्याची आणि विहिरीच्या राहिलेल्या रकमा ताबडतोब द्या, नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरू.
25-26मध्ये जी अतिवृष्टी झालेली होती त्या अतिवृष्टीचा पीक विमा सर्व शेतकऱ्यांनी भरला, परंतु अद्याप एक रुपयाही मिळाला नाही. म्हणून शासनाला आमची विनंती आहे की 100% आम्हाला विमा मिळाला पाहिजे. जे की सोयाबीन, कापूस सगळं गेलेलं होतं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने तीव्र आंदोलन केलं होतं, परंतु अनुदान मिळालं, काही शेतकऱ्याला अनेक अनुदान सुद्धा मिळालं नाही. ते सुद्धा अनुदान सगळ्या शेतकऱ्याला मिळालं पाहिजे. आणि विमा 15 दिवसाच्या आत जर शासनानं नाही दिला तर आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना लातूर जिल्ह्याच्या वतीनं तीव्र असं आंदोलन करू.
लातूर जिल्ह्याच्या वतीने स्वाभिमानी शेतकरी संघटना व सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे. त्या निवेदनाचा संदर्भ असा आहे की 2025मधील पीक विमा व राहिलेले कुशल अकुशलचे गोटेचे व पडझडीचे अनुदान तात्काळ शासनानं 15 तारखेच्या आत शेतकऱ्याच्या व लाभार्थ्याच्या खात्यावर जमा करावे, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय, स्वाभिमानी स्टाईल आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची दखल घ्यावी.
आज दिनांक 29 डिसेंबर 2025 वार सोमवार रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटना लातूर जिल्ह्याच्या वतीने आम्ही आज कलेक्टर मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदनामध्ये असे आहे की खरीप 2025चा पीक विमा यावर्षी अतिवृष्टीने 2025चा खरीप 2025मधले पूर्णपणे सोयाबीन आणि इतर सर्व पिकाचे नुकसान झालेले आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिले होते की जसे ओला दुष्काळात जसे अनुदान दिले तसे विमाही आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ जमा करतो. परंतु विमा कंपनी आणि शासन याकडे कोणीही लक्ष देत नाही आहे. यासाठी विमा कंपनीने तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात हेक्टरी 58,000 रुपये देण्यात यावे. तसेच यावर्षी मनरेगा अंतर्गत यावर्षी किंवा 2 वर्षापासून कुशलचे जे अनुदान रखडलेलं आहे, शेतकऱ्यांनी पैसे लोकांकडून व्याजानं किंवा उसने पासने करून विहिरीचे बांधकाम केलेले आहेत, गोट्याचे कामं केलेले आहेत. मागील 2 वर्षापासून कुशलचे पूर्णपणे रक्कम थकलेली आहे. ते शासनानं तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात वर्गीकृत करावी आणि जे मस्टर आहेत, जे पाठीमागले कामाची चालू आहेत, ते चालू मस्टर भरण्यास सुरुवात करावी. आणि जे अतिवृष्टीमुळे घराची पडझड झाली होती, ते घर पडझड झालेल्याचे झाल्यानंतर पंचनामे केले. पंचनामे केल्यानंतर त्याचे नुकसान झाले, परंतु अद्यापही शासनाने कुठलीही मदत अजून लोकांना दिलेली नाही. तरी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही एवढीच विनंती करतो की तात्काळ आमच्या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा आम्ही लातूर जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात येत आहे.